नमस्कार, मी Doctor Bharti Madhwai, Vedsparsh Ayurveda cardiac hospital आणि रिसर्च सेंटरची संचालिका. गेल्या काही दिवसांपासून माझ्या एक गोष्ट निदर्शनास आलेली आहे की मधुमेही रुग्ण औषधी घेताना बऱ्याचशा चुका करत असतात. म्हणजे डॉक्टर त्यांना डोस वेगळा सांगतात आणि ते आपल्या मनाने वेगळेच डोस घेत असतात. खरं तर बरीचशी म्हणजे मधुमेह मधुमेहामध्ये जी औषधी घ्यायची असते ती औषधीची वेळ जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. त्याच्यावरच तुमची साखर, रक्तातली साखर कमी होणं किंवा जास्त होणं हे अवलंबून असतं. आणि त्यामध्ये जर चुका होत असतील तर निश्चितच या काही काही छोट्या छोट्या चुका जीवघेण्या सुद्धा ठरू शकतात किंवा आरोग्याला घातक सुद्धा ठरू शकतात. आता एक रुग्ण काही दिवसांपासून आपल्याकडे ट्रीटमेंट चालू आहे, त्यांची diabetic control therapy, diabetic reversal therapy आपण त्याला म्हणू शकतो, तर ती चालू आहे. आता ट्रीटमेंट चालू असताना आम्ही काय करत असतो की मधून मधून साखरेची तपासणी सुद्धा करत असतो. आता त्या रुग्णांची तपासणी केल्यावर एक दोन दिवसात आम्हाला आढळून आलं की त्यांची साखर आता अगदी कंट्रोलमध्ये नॉर्मल येते आहे. त्यांचा H B A one C करून घेतला तो सुद्धा नॉर्मल आहे. आता रिपोर्ट्स नॉर्मल आहे म्हटल्यावर रुग्णाने खुश होऊन काय केलं, त्याची एक वेळचा डोस आहे तो औषधीचा पूर्ण बंद करून टाकला. म्हणजे अशाच पद्धतीच्या चुका बाकी रुग्णही करत असतात. जेव्हा रक्तातली साखर कमी आहे किंवा कंट्रोल आहे असं त्यांना समजलं की ते काय करतात, एक वेळचा डोस डायरेक्टली स्किप करतात, म्हणजे एक वेळ गोळी घेतच नाही. मग मॅडम एकच वेळा गोळी घेतो असं सांगतात, का तर साखर कंट्रोलमध्ये आहे. पण जर तुमची साखर कंट्रोलमध्ये येत असेल किंवा H B one C normal असेल तर तुम्हाला तुमचे जे काही डायबेटॉलॉजिस्ट आहेत त्यांना जाऊन भेटावं लागेल. मग ते त्या गोळीचा डोस कमी करतील, म्हणजे एक वेळची गोळी बंद करणार नाही तर दोन्ही वेळच्या गोळीचा डोस ते अर्धा करतील किंवा त्यांच्या जी काही गोळी कोणती आहे, म्हणजे ते रॅपिड ऍक्टिंग आहे, स्लो ऍक्टिंग आहे की लॉंग ऍक्टिंग आहे, याच्यानुसार मग त्या गोळीचा औषधीचा डोस बदलत असतो. मग इथून पुढे तुम्ही जर मधुमेही रुग्ण असाल आणि तुमची साखर जरी कंट्रोलमध्ये असेल किंवा जास्त असेल तर तुमचे डॉक्टर तुमची जी गोळी देत असतील, आता समजा मेटफॉर्मिन सारख्या गोळ्या आहेत तर त्या जी आय ट्रॅकला इरिटेशन करू शकतात, तर त्या जेवणासोबत घ्यायच्या असतात. पण बाकीची औषधी किंवा जास्तीत जास्त औषधी ही जेवणाच्या आधी घ्यायची असते, जेणेकरून तुमच्या रक्तातली साखर जेवण केल्यानंतर कंट्रोल होते. आता तुम्ही जर जेवण केल्यानंतर साखर घेतलीच, गोळी घेतलीच नाही आणि जेवण चांगलं मस्तपैकी दाबून केलं आणि गोळीचा डोस मिस केला तर कमी कदाचित जेवणानंतरची साखर वाढू शकते. किंवा कधी कधी असेही रुग्ण करतात की गोळी घेऊन टाकतात मात्र मग जेवण जेवणच करत नाही किंवा काही कारणाने जेवण स्किप करतात. असं जर होत असेल तर हायपोग्लायसेमिया बसू शकतो किंवा रक्तातील साखर एकदम बस्ट होऊ शकते आणि ती सुद्धा आरोग्याला घातक ठरू शकते. म्हणून जर तुम्ही मधुमेही रुग्ण असाल तर तुमचे डॉक्टर, जर तुमची साखर कंट्रोलमध्ये आली असेल, तुमचा डायबिटिक रिव्हर्सल झाला असेल तर तुमच्या डायबेटॉलॉजिस्टला दाखवल्याशिवाय त्या गोळ्यांचा डोस मनाने कमी करायचा नाही. डॉक्टरांना दाखवून व्यवस्थित सल्ला मसलत करून ती गोळी नेमकी कधी घ्यायची, जेवणाआधी घ्यायची, सोबत घ्यायची की नंतर घ्यायची, व्यवस्थित चौकशी करूनच औषधी घ्या. आणि तुम्ही कन्सल्टिंग ज्यावेळेस डॉक्टरांना कन्सल्ट करत असता तर त्यावेळेस अशा गोष्टी ज्या काही त्या खूप बार बारीक सारीक वाटतात, खूप साध्या वाटतात, पण या विचारणं गरजेचं असतं. तुम्ही विचारणार नाही तर डॉक्टर सांगणार नाही. म्हणून या सगळ्या गोष्टींची चौकशी करून आणि मगच व्यवस्थित औषधी घेत राहा. तुम्हाला इतर आजारांसंबंधित किंवा औषधींसंबंधित इतर कोणतेही प्रश्न असतील तर निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये तुम्ही त्या कमेंट करू शकतात किंवा हॉस्पिटलचा जो नंबर स्क्रीनवर दिलेला आहे त्याच्यावर कॉल करून अधिक माहिती सुद्धा घेऊ शकतात. धन्यवाद.